तुमच्या पण घरी अचानक पाहुणे आले, आज जेवायला काय बनवू समजत नाही, तर हा खीरपुरीचा बेत नक्की ट्राय करा. नमस्कार, मी निकिता, Nikita's Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण जिरा राईस बनवूया. त्यासाठी एक वाटी तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. थोड्याशा तेलामध्ये जिरे, कढीपत्त्याची पाने, 1.5 तांब्या पाणी घालून त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि धुतलेले तांदूळ टाकून आपण शिजवून घेऊया. इथे मी जिरा राईस बनवायला स्टारचा सोना तांदूळ वापरला आहे. मस्त असा मोकळा मोकळा भात बनवून तयार आहे. आता आपण खीर बनवायला घेऊया. तर इथे खीरसाठी लागणारं साहित्य घेतलं आहे. काजू बदामाचे काप, मनुका, ताराची गोडंबी, खोबरकीस, शेवाळ्या, साखर. थोड्याशा तुपामध्ये सर्वात आधी आपण शेवाळ्या भाजून घेऊया. जोपर्यंत शेवाळ्या लालसर रंगावर परत होत नाहीत तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. तर शेवाळ्या मस्त अशा लालसर झाल्या आहेत. त्यामध्ये खोबरकीस टाकून पुन्हा आपल्याला हे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. मस्त असे खोबरकीस शेवाळ्या आपण भाजून घेतल्या आहेत. यामध्ये मी तांदळाचं पेस्ट घातला आहे. तांदूळ मी भिजत घातले होते, मिक्सरला वाटून घेतले आहे. थोड्याशा पाण्यामध्ये आपल्याला तांदूळ शिजून घ्यायचे आहेत. याने काय होईल, खिरीमध्ये गुठळ्या होणार नाहीत. नंतर यामध्ये आपण दूध घालूया. तुम्हाला कितपर्यंत खीर बनवायची, म्हणजे किती जणाला बनवायची त्यानुसार तुम्ही यामध्ये दूध घाला. दुधाला उकळी आली की यामध्ये साखर घालू. तुम्हाला गोड कितपर्यंत आवडते त्यानुसार घाला. नंतर काजू बदामाचे काप, मनुका, चाराची गोडंबी. इथे मी 6 जणाला पुरेल एवढी खीर बनवली आहे. मस्त अशी आपल्याला खिरीला उकळी काढून घ्यायची आहे. आता आपली खीर बनवून तयार आहे. याला आपण झाकून ठेवूया आणि भाजी बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम कढईमध्ये तेल घातलं, त्यामध्ये जिरे मोहरी छान तडतडली की बारीक चिरलेला कांदा, वाटलेला लसूण अद्रकीचा पेस्ट तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. नंतर यामध्ये कढीपत्त्याची पाने, बारीक चिरलेला टोमॅटो हे देखील तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. नंतर एक उकडलेला बटाटा घातला आहे. थोडेफार मसाले घातले आहेत. मसाल्यामध्ये लाल तिखट, हळद, गरम मसाला, किचन किंग मसाला, चवीनुसार मीठ घातला आहे. मस्त असा आपण मसाले तेलामध्ये परतून घेऊया. थोडंसं पाणी घालून आपल्याला त्याला शिजून घ्यायचं आहे. तर मस्त अशी भाजीला उकळी आली आहे. वरतून बारीक कापलेली कोथिंबीर. तयार आहे आपली आलूची भाजी. आता आपण पुरी बनवायला घेऊया. तर इथे मी स्टारचाच आटा घेतला आहे 2 वाटी. यामध्ये चवीनुसार मीठ, व्यवस्थित असं मिक्स केलं. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे घटसर असं मळून घ्यायचं आहे.
आणि आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. थोडंसं तेल लावून आपण पुऱ्या लाटून घेऊया. इथे मी स्टारचंच ऑइल पण वापरणार आहे. तेल मस्त असं गरम झालं आहे, आपण पुऱ्या तळायला घेऊया. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी आपल्या टम्म पुरी फुगली आहे. लालसर रंगावर आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर गरमागरम आपल्या पुऱ्या बनवून तयार आहेत. इथेच मी त्या तेलामध्ये तांदळाची कुरडी पण तळून घेतली आहे. पापड देखील आपण तळून घेऊया. तर आता आपला संपूर्ण जेवण तयार आहे. आता आपण पाहुण्यांसाठी ताट वाढायला घेऊया. तर मस्त आपली खीर, आलूची भाजी तयार आहे. ताटामध्ये सर्वप्रथम आपण खीर सर्व करूया. तर असं जेवण बनवल्यावर पाहुणे देखील खुश होतील आणि कोणी म्हणेल का फक्त 30 मिनिटात मी हे संपूर्ण जेवण बनवलं. आलूची भाजी देखील सर्व करून घेतली, जीरा राईस, गरमागरम पुरी, पापड, कुरडी आणि मिरचीचा भजा देखील सर्व केला. तुम्ही पण या जेवायला आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया. धन्यवाद.